सर्व अतिथींना विनंती करतो की आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करावं. शब्दही अपुरे पडतील अशी शोभांची कीर्ती, राजा शोभून दिसतो या जगती, अवघ्या जगाचा छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी पूजन संपन्न होत आहे. जिजाऊचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, तोही मुघलांचा बाप होता. लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी पूजन संपन्न होत आहे.
हे असं धरा, पंखा बंद करून. हे असं धरा, पंखा बंद करून येतो मी.
मला फोटो काढायचा हो, दुसरा सांगायचं धरायला. मला फोटो घ्यायचे ते. मी कसं ते बटन कुठे माहिती आहे का?
मीच ऑपरेटर आहे.
असं आहे काय?
नुसतं धरा असं.
तू भैया शूट गेलं एवढं चालू राहू दे. हां, राहू दे, झालं का? सोडा, करा बंद. तेवढा पंखा बंद करा.
नतमस्तक माझे तयार केली हिंदवी स्वराज्याची निर्मिती, देव माझा एकच असतो राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. हिंदवी स्वराज्याचा निर्माता, युगपुरुष, दूरदर्शी राजा, लोकांचा राजा, उत्कृष्ट सेनापती, उत्तम प्रशासक, मुत्सद्दी, प्रजाहितरक्षक राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या शुभकर कमलाद्वारे या ठिकाणी पूजन संपन्न होत आहे. प्रौढ प्रताप पुरंदर, महापराक्रमी रणधुरंधर, क्षत्रिय कुलावंतो सिंहासनाधीश्वर, महाराजा धीराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी पूजन संपन्न होत आहे. मान्यवरांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. प्रत्येक कार्यक्रमाचं तेज उजळून टाकणारी ज्योत संस्कृतीची, निरपेक्ष वृत्तीनं अखंड तेवत राहणारी ज्योत प्रेमाची, स्वतः जळून दुसऱ्याला प्रकाश देणारी ज्योत त्यागाची. अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचं तेज पसरणारी ज्योत प्रकाशाची, निराशेच्या मनात आशेचा किरण पोहोचणारी ज्योत प्रेरणेची. मान्यवरांच्या शुभकरकमलाद्वारे या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न होत आहे. मावळीस कधी जर तू विनाश इथला निश्चित आहे, ब्रह्मांडाला उजळणारी तू परमेश्वराचं एक तू खरं रूप आहे. भीतो प्रत्येक क्षेत्रातील अंधार तुलाच फक्त या जगती, तुझ्या तेजातून दिसतात झाकलेले माणिक मोती, झाकलेले माणिक मोती. मान्यवरांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न होत आहे.
मान्यवरांचे खूप खूप आभार. मानुनी आमचे अतीत झालात आपण उपस्थित, आधी आभार मानुनी आपले करीतो हृदयस्थ स्वागत, हृदयस्थ स्वागत. मान्यवरांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं. भावना हृदयात तयार होतात आणि.